माझ्या आयुष्यातली एकदम एकदम अशी भयानक रात्र ती. ती रात्र जर मला आता पण आठवली ना तर खूपच घाबरते मी. तर काय झालेलं त्या रात्री, तर चला सांगते मी तुम्हाला स्टोरी. मला असं वाटतंय की त्या रात्री जर समजा मिस्टर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले असते लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये तर काय झालं असतं. ते ऐकूनच म्हणजे विचार करूनच माझा दिमाग एकदम सुन्न होऊन जातो की खरंच तो लॉकडाऊनचा काळ खूप, करोनाचा काळ खूप भयानक होता आणि खूप जणांचेच पेरेंट्स गेलेले ते लॉकडाऊनमध्ये, करोनामध्ये गेलेले. तर खूप जणांचे नातेवाईक एक्सपायर झालेले. तर ती रात्र बघा एकदम अशी भयान रात्र होती ती माझ्यासाठी. तर कोणी पण लेडीज, कोणती पण लेडीज आपल्या नवऱ्याचं समजा दुखायला लागले की खरंच खूप घाबरच माझ्यासोबत झालेलं. तर बघा, एका रात्री खूप असं म्हणजे त्या पिरियडमध्ये असं लॉकडाऊन लागलेलं, कोणीच कुठे जात नव्हतं, सगळं गावाला जाणं बंद आणि गावाला तर सोडा, सगळे कामं धामं बंद होते, सगळेजण घरीच बसून होते आणि तर मिस्टर पण घरीच होते आणि खूप काळजी घ्यावं लागत होती त्या पिरियडमध्ये. तर अजून पण समजत नाही ते काय होतं नेमकी, करोना होता की असंच नुसतं काय करत होते लोक, डॉक्टर लोक, मला काहीच म्हणजे अजून काही माहितीच, काहीच कळालं नाही आहे त्याला करोनाचं. तर खूप बळी गेलेले त्या करोनामध्ये. तर त्यांचं बघा, रात्रीचे 3 वाजले असेल आणि ते उठलेले अगोदरचे, मला काही आठवत नाही ते कधी उठले काय उठले, पण त्यांनी मला उठवलं नाही जरा पण, म्हणजे त्यांनी मला जागं नाही केलं आणि ते उठून बस फिरत होते इकडे तिकडे, त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता तर त्याच्यामुळं. आणि मग त्यांना जरा जास्तच व्हायला लागलं तेव्हा त्यांनी मला उठवलं. ते मी खूप गाढ झोपेमध्ये होते, तर त्यांनी मला असं हाताला असं का हलवलं, कांचन उठ बोलले, मला श्वास घ्यायला खूप त्रास होतो आहे. तर मी एकदम अशी उठले झोपेतून, एकदम अशी म्हणजे मला एकदम त्यांचं ते शब्द ऐकले, त्रास होतो आहे मला श्वास घ्यायला. तर मला असं वाटलं की माझंच काळीज बंद पडतं की काय, इतकं म्हणजे मला इतकी घाबरले मी, अंगाचा नुसतं थरकाप व्हायला लागला होता, खूप घाबरले त्या पिरियडमध्ये. आणि फर्स्ट टाईम मी इतकी घाबरलेली होते. तर आणि त्याच्या अगोदर मी ते लॉकडाऊन करोनामध्ये समजा ते ऐकलेलं की असं असं होतं आहे लॉकडाऊनचं, तसं म्हणजे करोनाचं असं होतं आहे, श्वास घ्यायला त्रास झाले की मग ते असं होतं तसं होतं, ते लोकांचं मी ऐकलेले. तर मग त्यांना बोलले मी की तुम्ही वाफ घेतली का गरम पाण्याची, तर नाही बोलले. तर मी मग गरम पाणी करून दिलं त्यांना, वाफ घेतली त्यांनी. नंतर तवा गरम करून त्यांचं अशी छाती शेकली कपड्यांनी. तर तरी पण त्यांना म्हणजे असं जास्त तरी पण त्यांना असं बरं वाटायना नाही. त्याच्यामुळं ते बोलले की मला काही जमायना नाही आहे मला. तर मग ते जरा थोडे बाहेर हवेमध्ये फिरायला, मी म्हटलं थोडं हवेमध्ये फिरा, तर थोडे बाहेर हवेमध्ये फिरायला गेले. हवेमध्ये बाहेर जाऊन पण त्यांना त्रास कमी नाही झाला त्यांचा. तर त्यांनी आमचे फॅमिली डॉक्टर होते त्यांना कॉल केला त्या डॉक्टरांना आणि बोलले की सर मला असं असं होतं आहे, तर मी काय करू, तुमच्याकडे येऊ का इकडे ॲडमिट हो बोलले दुसरीकडं. तर ते बोलले की माझं हॉस्पिटल सकाळच्या 10 वाजेला उघडेल आणि तू तोपर्यंत घाटीमध्ये ॲडमिट होय, सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होय बोलले. ते बोलले ठीक आहे सर. आणि मग ते बोलले की सर मला बोलले की ते असे असे बोलले, सर असे असे बोलले. तर म्हटलं आता काय करायचं काहीच कळायना नाही. आणि ते म्हणले की थांब मी जरा अक्काकडे जाऊन येतो. तर ते त्यांच्या मम्मीकडे गेले आणि तिथे थोडंफार औषध होतं खोकल्याचं, तर ते औषध घेतलं त्यांनी खोकल्याचं, सर्दीचं. तर खरंच औषध घरामध्ये पाहिजेत, सांगलं जात नाही काय प्रसंग येईल तर. त्याच्यामुळं घरामध्ये खरंच औषधं पाहिजेत. ऐन टायमावर खूप धावपळ होते आणि समजत नाही काय करावं, तर खूप घाबरून जातं. आणि ते गेले तिकडं आईकडं आणि त्यांनी औषध घेतलं. आणि मी तर एवढी घाबरले, मला तर काहीच कळायला नाही. ते तिकडे गेल्याच्या बाद आम्ही ह्याच रूममध्ये राहत होतो, आता राहतो ह्याच रूममध्ये राहत होतो. तर तनू आणि मी इथेच, आणि ते जरा थोडं दोन तीन गल्ल्यांचं अंतर होतं, तिकडे गेलेले. पण मी म्हणजे खालीच बसत नव्हते, मी सारखं चकरा मारायचं काय होतं आहे काय नाही. आणि त्यांना सांगलं मला कॉल करत राहा. आणि त्यांनी काय ते त्यांच्याच याच्यामध्ये त्यांना बरं नव्हतं वाटत, तर त्यांनी कॉल नाही केला. पण माझं 5-5 मिनटं हॉस्पिटलमध्ये जा, तुम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये जा.
मला असं वाटत होतं की जास्त होतं की काय आता. खूपच घाबरले, म्हणजे मी इतकी ते दुःखा ते ऐकून एकदम म्हणजे कसं असतं, आपण एकदम झोपेमध्ये आणि त्यांनी सांगलं की हा का मला श्वास घेतला जायना नाही, तर कसं नाही, खूप घाबरले होते मी, खरंच सांगल्या जात नाही. तर मी सांगते तुम्हाला खरंच, जास्त जर म्हणजे दुखायला लागलं की जरा जास्त घाबरायला नाही पाहिजे ते. आपण थोडा दम मारला आणि थोडं सोसलं की जरा थोडं बरंच राहतं ते आपल्यासाठी. तर त्यांनी पण तसंच केलं, म्हणजे अंग जास्त गडबड नाही केली हॉस्पिटलमध्ये जाण्याची आणि ते औषध होते ते घेतले आणि थोडंसं चकरा मारल्या आणि मग नंतर त्यांना थोडं बरं वाटायला लागलं. आणि मग इथेच फॅमिली डॉक्टरकडं नाही गेले, कारण की त्या पिरियडमध्ये खूप लॉकडाऊन कडक लागलेलं, तर बाहेर जायला परमिशन नव्हती कुठंच. तर ते इथेच जवळच हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांनी औषधं गोळ्या घेतल्या आणि ते बरे झाले. तर मला अजून पण प्रश्न पडतो की जर ते ॲडमिट जर झाले असते हॉस्पिटलमध्ये सरकारी किंवा इथं खूप मोठं हॉस्पिटल आहे MGM, हे असं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जर ॲडमिट झाले असते तर काय झालं असतं? खूप टेन्शन येतं. तर ते खूप छान झालं.